नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज स्नेहल माने हिची आईसाहेबांनी ओटी भरलेली आहे. आपण तिची ओटी भरली होती गेल्या वर्षी आणि तिला मुलगा झालेला आहे. आईसाहेबांचा नवस ती फेडण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. चांदीचे पाळणे, देवीला ओटी, पेढे घेऊन आलेली आहे, बाळाला घेऊन आलेली आहे. आज बाळ 1.5 महिन्याचा आहे, आजच बरोबर झालेला आहे. तर त्यांचा काय अनुभव आहे ते सांगतील तुम्हाला.
माझ्या मुलीचं लग्न होऊन 4 वर्ष झालं होतं. तर म्हणजे दवाखान्याचा पण काही फरक पडत नव्हता. दवाखान्यात रिपोर्ट पण असे काय तर हे सांगितलं होतं. पण आम्ही अक्षय भाऊंकडे आलो आणि त्यांनी एक तिची ओटी भरली. लगेचच दुसऱ्या महिन्यातच तिला राहील, दिवस गेले.
राहील. दिवस गेले आणि व्यवस्थित सुखरूप झालं, व्यवस्थित सगळं छान झालं.
व्यवस्थित डिलिव्हरी झाली. छान मुलगा झाला.
आणि
आज आम्ही त्यांचे नवस नवस फेडायला, ओटी भरायला आम्ही आलेलो.
देवीला आलेले. आज चैत्र पौर्णिमा आहे आणि आज देवीची ओटी भरायला ते आलेले आहेत. तर असंच आईसाहेबांच्या कृपेनं बाळाला उदंड आयुष्य आईसाहेब देवो आणि असंच त्यांच्या घरामध्ये गोकुळासारखं घर राहो ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.